हॅलो, सरिता खैरनार किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी व्हेज वाटाणा पुलाव. सर्वात आधी मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते दाखवणार आहे. चला तर पाहूया. आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा, मिरच्या हे सर्व मसाले घेतलेले आहेत. त्यासोबत वाटाणे, एक बटाटा, फ्लावर, दही घेतलेली आहे. काही खडे मसालेसुद्धा घेतलेले आहेत. आता हे वाटून घेतलेला मसाला आहे. 2 वाटे बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता कुकरमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवू. त्यासोबत 1 चम्मच मी तूप टाकलेला आहे. गरम झालेला आहे. आता खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. आता वाटलेला मसालासुद्धा टाकून घ्यायचा आहे. छान मस्त परतून घ्यायचा आहे. त्यासोबत दही टाकायची आहे. हे बघा, मसाला छान परतून झालेला आहे. तेल पण सुटलेलं आहे त्यामध्ये. आता या भाज्या सर्व टाकून घेऊ मसाल्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायच्या आहेत. मीठ टाकून घ्यायचं आहे. साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे. हे धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते पण टाकलेले आहेत. आता मिक्स करायचं आहे. आता हे गरम पाणी त्यामध्ये टाकते. हे बघा, त्यासोबत आता थोडासा मी गरम मसाला टाकलेला आहे आणि मिक्स करायचं आहे. कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. आता झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर झाकण काढून घ्यायचं आहे. हे बघा, हा व्हेज पुलावमध्ये हळद बिलकुल नाही टाकली आहे मी. हळद ना टाकल्यामुळे असं छान आपला व्हेज पुलाव दिसतो. आजची माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला? माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.